मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर जे कुणबी प्रमाणपत्र Maratha समाजाच्या बांधवांना मिळालेले आहेत ते प्रमाणपत्र आता रद्द करण्याच्या मागणीसाठी मागच्या पाच दिवसापासून आमरण उपोषण करतायत. पाथर्डी गावामध्ये नागनाथ गर्जे आहेत आपल्यासोबत. मला सांगा, काय एकंदरीत मागणी घेऊन आज तुम्ही उपोषणाला?
महाराष्ट्र शासनाने Maratha समाजाला स्वतंत्र दहा टक्के आरक्षण दिलं, याबद्दल या सरकारचं खरे धन्यवाद दिले पाहिजे. परंतु Maratha समाजाला स्वतंत्र दहा टक्के आरक्षण तुम्हाला द्यायचं होतं, तर हे आरक्षण देण्यापूर्वी Maratha समाजाला सरसकट कुणबीचे दाखले देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने अख्खं प्रशासन कामाला लावलं होतं. म्हणजे एकीकडे Maratha समाजाला स्वतंत्र दहा टक्के आरक्षण द्यायचं, एकीकडे कुणबीतून ओबीसीतून हा आरक्षण द्यायचं. हा प्रकार अत्यंत लहान बालवाडीमध्ये शिकणाऱ्या मुलाला सुद्धा हसू येईन इतकं बिनडोकपणाचा हा निर्णय घेणारे लोक या सरकारमध्ये बसलेत. म्हणजे या सरकार, या महाराष्ट्राचं भवितव्य किती अंधारित आहे हे दिसून येतं. या महाराष्ट्रातला असो किंवा देशातला OBC समाज हा गरीब आहे, वंचित आहे, गावगाड्यामध्ये दडलेला आहे आणि या समाजावर जर आपण अन्याय केला तर आपलं कोणी काही करू शकणार नाही. हा गैरसमज या सरकारमध्ये बसलेल्या सत्ताधाऱ्यांचा आहे. परंतु त्यांना एक
अरे काय कधी उपोषण कधी सोडणार आहे तुम्ही, काय मागण्या?
आमची जी मागणी आहे की तुम्ही जे स्वतंत्र आरक्षण Maratha समाजाला दिल्यानंतर यापूर्वी तुम्ही त्यांना जे कुणबीचे दाखले दिलेत हे कुणबीचे दाखले रद्द करण्यात यावेत आणि OBC समाजावर होणारा अन्याय रद्द करण्यात यावा. सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, सन्मान्य उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, सन्मान्य उपमुख्यमंत्री अजितजी पवार साहेब असतील, हे अत्यंत जाणकार आणि हुशार लोक आहेत. यांनी आता अशा पद्धतीचं अविचारी पद्धतीचं कृत्य करून ओबीसीवर अन्याय करू नये. या सन्मान्य नेत्याला मी अपशब्द वापरणार नाही, कारण OBC समाज हा सुसंस्कारित आहे. खालच्या पद्धतीची भाषा कुठल्याही नेत्यावर आणि कुठल्याही शासकीय अधिकाऱ्यावर वापरणार नाही.
मला सांगा, नेते म्हणून कसं बघता तुम्ही या प्रश्नाकडे?
नाही की मागील अनेक वर्षापासून Maratha समाजाने जे काही विविध आंदोलनं केले होते तर त्याची दखल घेऊन ई डब्ल्यू एसचं आरक्षण त्यांना आर्थिक निकषावरती दहा टक्के आरक्षण दिलेलं होतं, परंतु त्याचं त्याच्यामध्ये समाधान झालं नाही आणि त्यांनी OBC मधूनच आरक्षण द्यावं असे सातत्याने मागणी लावली. परंतु शासन सांगत होतं की आम्ही ओबीसीला धक्का न लावता ते आरक्षण देऊ, परंतु तसं घडलं नाही. लाखो त्या ठिकाणी सत्तावन्न लाख नोंदी कुणबी नोंदी सापडून त्या ठिकाणी ओबीसीचे सर्टिफिकेट देण्यास सुरुवात केली आणि हे संपतंय नाही संपत तोच परत त्यांना दहा टक्के त्या ठिकाणी स्वतंत्र आरक्षण दिलेलं आहे.
OBC मधलं जर आपण एक सत्तावीस टक्क्यामधलं त्यांना दहा टक्क्याच्या जवळपास त्यांनी त्या ठिकाणी व्यापलेलं आहे, हे दहा टक्के त्यांना स्वतंत्र आरक्षण दिलेलं आहे. ईडब्ल्यू एस मधल्या दहा टक्क्यातले नव्वद ते पंच्याण्णव टक्के हे सर्व जागा हे Maratha समाजाने त्या ठिकाणी घेतलेल्या आहेत. आतापर्यंत जर बघितलं तर Maratha समाजाला आरक्षण द्यायचं म्हणजे नेमकं किती द्यायचं, आणि एवढं आरक्षण जर Maratha समाजाला फक्त त्यांचे आर्थिक परिस्थिती खालावली म्हणून दिलं जात असेल तर चुकीचं आहे. आपल्याकडे जे काही आरक्षण दिलं जातं तर ह्या ज्या जाती मागासलेल्या जाती आहेत जातीवर आधारित त्या ठिकाणी आरक्षण दिलेलं आहे. आता जरी Maratha समाजाची आर्थिक परिस्थिती खालावलेली दिसत असली, अनेक Maratha समाज गरीब दिसत असले तरीही त्यांना सर्व क्षेत्रामध्ये प्रतिनिधित्व मिळालेलं आहे. कुठलंही असं क्षेत्र नाहीये की त्या ठिकाणी Maratha समाजाला पाहिजे तेवढं प्रतिनिधित्व मिळालेलं नाही.
सरकार दुर्लक्ष करते, पुढची रणनीती आणि भूमिका काय असेल?
खरोखरच सरकार दुर्लक्ष करतंय. OBC चे जे काही आंदोलन झालेले आहेत, उपोषण झालेले आहेत, त्याची पाहिजे तशी सरकारकडून दखल घेतलेली नाही. आमच्या जे काही मागण्या आहेत त्या अद्यापर्यंत मान्य झालेल्या नाहीत. आज आमचा त्या ठिकाणी कीर्तनवाडी भगवानगडाच्या पायथ्याशी कीर्तनवाडी येथे प्रल्हाद कीर्तने यांनी पंधरा दिवस त्या ठिकाणी उपोषण केलं. या ठिकाणी सुद्धा आज पाचवा दिवस आहे, परंतु आमच्या ज्या काही मागण्या आहेत तर अजून एकही मागणी त्या ठिकाणी मान्य होत नाही. म्हणून आम्हाला नाईलाज असतो हे आंदोलन अजून तीव्र करावं लागणार आहे. फक्त हे दोन ठिकाणी जे काही आता उपोषण झालेलं आहे, आम्हाला गावागावामध्ये असं उपोषण करावं लागणार आहे. घराघरामध्ये आम्हाला त्या ठिकाणी बाहेर पडून तीव्र स्वरूपात आंदोलन करावं लागेल.
बघू शकतो की जरांगे पाटलाच्या उपोषणानंतर कुणबी प्रमाणपत्र देण्याचं सरकारने निर्णय घेतला होता आणि आता याच प्रमाणपत्र जे आहे ते रद्द करण्याची मागणी देखील OBC बांधवाकडून पुढे येताना दिसते. उद्धव मोरे, जय महाराष्ट्र, पाथर्डी.